तर नमस्कार, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या महेश आप्पा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. जय श्रीराम.
गुरूंचं महत्व, गुरु कशाला म्हणतात? एक साधक तुकाराम महाराजांकडे पळत येतो. अरे एक साधक तुकाराम महाराजांकडे पळत येतो आणि म्हणतो, तुकाराम महाराज, तुकाराम महाराज, तुकाराम महाराज, मला तुम्हाला गुरु करायचंय, मला तुम्हाला गुरु करायचं आहे. त्यावेळेस तुकाराम महाराज म्हणतात, तू पहिले गुरु केलेले आहेत ना? म्हणे हो. म्हणे कोणाला? म्हणे रामदास स्वामींना. त्यांच्याकडे जा आणि त्यांना म्हण, तुमचा गुरुमंत्र परत घ्या, तुमचा गुरुमंत्र परत घ्या. हा साधक पळत पळत रामदास स्वामींकडे निघतो, रामदास स्वामींकडे निघतो. पुढं तो साधक, मागं तुकाराम महाराज, पुढं तो साधक, मागं तुकाराम महाराज. तो साधक पुढं वर डोंगर चढत असतो, साधक पुढं डोंगर चढतो, हळूहळू तुकाराम महाराज वर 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 जात असतात. तो साधक रामदास स्वामींकडे जातो आणि त्यांना म्हणतो, रामदास स्वामी ऐका, तुम्ही तुमचा गुरुमंत्र परत घ्या, तुम्ही तुमचा गुरुमंत्र परत घ्या. त्यावेळेस त्यावेळेस तुकाराम महाराज, त्यावेळेस रामदास स्वामी म्हणतात, परत काढायचा. त्यावेळेस रामदास स्वामी म्हणतात, अरे ऐक, अरे ऐक, कशाला गुरुमंत्र परत घेतो, कशाला गुरुमंत्र परत घेतो? त्यावेळेस ते म्हणतात, एक काम कर, हे कमंडलातलं पाणी घे आणि पी, गुळण्या कर आणि थुकून दे. त्यावेळेस तो पाणी घेतो, कमंडलातलं पाणी घेतो, तोंडात घेतो, गुळणी करतो आणि थुकून देतो. ज्यावेळेस थुकतो तिथे राम नावाचा सडा पडतो, राम नावाचा सडा पडतो आणि त्याची वाचा चालल्या जाते, त्याची वाचा चालल्या जाते. त्यावेळेस तो हात पाय जोडून सांगतो, ऐका माझी वाचा परत द्या, ऐका माझी वाचा परत द्या. पण त्याचं बोलणं या रामदास स्वामींना कळत होतं, कारण की तो मुख्य भाषेत बोलत होता. खालून तुकाराम महाराज वरती आले, तो तुकाराम महाराजांच्या चरणी पडला आणि नाक घसरू लागला आणि म्हणू लागला, तुकाराम महाराज, ओ तुकाराम महाराज ऐका ना, तुकाराम महाराज अहो ऐका ना, माझी वाचा मला परत करा, माझी वाचा मला परत करा, असं म्हणू लागला. त्यावेळेस तुकाराम महाराज म्हणतात, गुरु हा जो आपल्याला ज्ञान देतो ना तो गुरु नाही, तर आयुष्यात आपण ज्याला ज्याला गुरु मानतो ना तो आपला गुरु आहे. त्यांच्या चरणी नतमस्तक होय, त्यांच्या चरणी नतमस्तक होय आणि त्यांना सांग की तुम्ही नाही तर हे सर्व विश्व जे जे आम्हाला ज्ञान देतात, जे जे आम्हाला शिकवतात, ज्यांनी ज्यांनी आम्हाला शिकवलं आहे ना, ते आमचे गुरु आहेत, ते आमचे गुरु आहेत.